नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत आवळ्याची रेसिपी. आवळा हा किती आरोग्यदायी आहे हे आपणा सर्वांना चांगलंच माहिती आहे. तर असा हा आवळा न शिजवता न वाफवता अगदी वर्षभर टिकेल असं सोप्या पद्धतीने मी लोणचं दाखवणार आहे. यावेळी बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आवळ्याचं हे अगदी टेस्टी लोणचं बनवण्यासाठी इथे आपण अगदी ताजे एक किलो आवळे घेतलेले आहेत. जर ह्याच्यामध्ये डाग धब्बे असलेले आवळे असतील तर ते आपल्याला साईडला काढायचे, त्याचं तुम्ही इतर काही बनवू शकता. तर अशा पद्धतीने ताजे आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. आता ह्या आवळ्यांना आपण अशा चिरा पाडायच्या आहेत आणि ह्याचे काप बनवून घेणार आहोत आपण. फक्त हे काम करताना थोडं सावधगिरीने करायचं. आवळ्याचे काप करण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. तर अशा तऱ्हेने सर्व आवळ्यांचे आपण काप बनवून घेतलेत. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की जसे आपले काप बनवून होतील आवळ्यांचे तसे ह्याला एका मोठ्या भांड्यात टाकायचं आणि लगेच ह्याच्यावर मीठ घालायचे. मी इथे एक किलोंसाठी तीन चमचे मीठ घेतले आणि साधारण एक चमचा हळद. आणि हळद आणि मीठ सर्व आवळ्यांच्या फोडींना अगदी व्यवस्थित लावून घ्यायची. याच्यामुळे काय होईल, आपलं लोणचं खराब होणार नाही. मीठ आणि हळद लागल्यामुळे प्रत्येक फोडीलाही व्यवस्थित लागले गेली पाहिजे. त्याच्यासाठी मोठ्या भांड्यातच ह्या आवळ्याच्या फोडी घालायच्या आहेत आपल्याला. आता ह्याच्यावर झाकण ठेवून साधारण
पाच मिनिटासाठी हे आपण साईडला ठेवूया आणि तोपर्यंत
आपण बनवूयात मसाला. तर मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम लो करायची. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आहे
आणि आता आपण घालणार आहोत याच्यावर दोन चमचे.
मेथीदाणे. मेथीदाणे आपल्याला अगदी मंद गॅसवर भाजायचे. साधारण अर्धा मिनिट भाजून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत सात ते आठ लवंग आणि नऊ ते दहा काळी मिरी आणि थोडासा हिंग. इथे मी खडा हिंगाचा वापर केला आहे. तुम्ही पावडरचा वापर करणार असाल तर अगदी लोणचं बनवताना नंतर घातलं तरी चालेल. तर आता गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे मी एक वाटी मोहरीची डाळ घातली आहे.
कढई गरम आहे सध्या, त्यामुळे त्या गरमीवरच ही डाळ भाजल्या जाईल. आपल्याला अगदी थोडीशीच भाजून घ्यायची आहे, त्याच्यामुळे गॅस बंद करूनच ही घालायची. आणि इथे घातलं आहे मी एक चमचा मीठ. आधी पण आपण तीन चमचे मिठाचा वापर केला आहे. तर आता हे मिश्रण थोडंसं गार झाल्यानंतर हे मिक्सीच्या भांड्यात काढून घेऊया आपण आणि याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. मोहरीची डाळ थोडीशी वाटून घेतल्यामुळे काय होईल, हे बघा अशा पद्धतीने घेतले, ती आवळ्यांच्या फोडींना व्यवस्थित लागेल. तर आता त्याच कढईत मी ह्या वाटीनी दोन वाट्या तेल घेतलं आहे, साधारण दीडशे एम एल. आता तेल चांगलं तापलं आहे तर गॅस बंद केला आहे आणि थोडा वेळ झाल्यानंतर, म्हणजे सध्या एकदम गरम पण तेल नाही आणि एकदम गार पण नाही आहे, तर इथे घेतले पाच चमचे लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद. तुम्हाला जर तिखट लोणचं हवं असेल तर एखादा चमचा तुम्ही वाढवलात तरी चालेल लाल मिरची पावडरचा. आता हे सर्व तेल कढईमधलं एका मोठ्या ताटात आपण काढून घेणार आहोत, म्हणजे हे लगेच गार होऊन जाईल. आता हे पूर्ण तेल गार झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये घालूया आपण हा बनवलेला मसाला. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला तेल पूर्ण थंड झाल्यानंतरच हा मसाला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आता हा मसाला आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण. मी मसाला बनवताना जिरं घातलेलं नव्हतं, पण माझ्याकडे जिरा पावडर आहे तर ती मी साधारण एक चमचा घातली आहे. तुम्ही मोहरीच्या डाळीसोबतसुद्धा जिरं घालू शकता त्याच्यामध्ये कढईमध्ये जेव्हा आपण मसाला भाजला तेव्हा. तर बघा आपल्या फोडींना मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित लागलेली आहे आणि मुरलेली आहे याच्यासोबत. तर आता हे तेल आणि मसाला पूर्णपणे गार झाल्यानंतर ह्या फोडी ह्याच्यामध्ये घातलेल्या आहे आपण. तेल पूर्ण थंड झाल्यानंतरच आवळ्याच्या फोडी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता आपण व्यवस्थित ह्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं चवीला अप्रतिम लागतं, खूपच छान आणि वर्षभरही चांगलं राहतं. तर आता आपण घालूया दोन चमचे व्हाईट व्हिनेगर. याच्यामुळे काय होईल, आपलं लोणचं बिलकुल खराब होणार नाही आणि लोणच्याला चव पण छान येईल व्हिनेगरमुळे.
लोणचं आपलं बिलकुल रेडी आहे. आपण याला एका स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं आहे. तर बघा, आवळ्याचं अगदी चवदार हेल्दी पद्धतीने बनवलेलं लोणचं बिलकुल तयार आहे. इथे आपण आवळे शिजवले नाही, वाफवले नाही, त्याच्यामुळे सर्व पोषक तत्व त्याच्यामध्ये अगदी आहे तसेच राहणार. हे लोणचं वर्षभर छान राहतं, चवीला अप्रतिम लागतं आणि तब्येतीला तर चांगलं आहेच. तर अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवा. हे तुम्ही पराठ्यासोबत खाऊ शकता, पोळीसोबतही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आवळ्याचं लोणचं बनवा, खा. ही एकदम सोपी पद्धत आहे आवळ्याचं लोणचं बनवण्याची. आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.